पुस्तकं आणि माणूस यांचं नातं अखंड टिकवण्यासाठी आर चॅनलने SST ज्वेलर्सच्या माध्यमातून आणलेल्या बोलकी पुस्तकं या खास कार्यक्रमात या रविवारी पाहूयात सुप्रसिद्ध लेखिका डॉक्टर राजश्री राजगोंडा पाटील यांची राम तेरी गंगा मैली ही कथा. अभिवाचन स्वरूपा दड्डी. पाहायला विसरू नका Rchannel, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार. आर चॅनलच्या बोलकी पुस्तके या कार्यक्रमामध्ये मी सौ रूपा दड्डी सर्व दर्शकांचे हार्दिक स्वागत करते. आज आपण एक कथा ऐकणार आहोत जी सत्य घटनेवर आधारित आहे. तत्पूर्वी आपण एका पुस्तकाची ओळख करून घेतोय. पुस्तकाचे नाव कृष्णा परिक्रमा, लेखक श्रीकांत इंगळहळ्ळीकर. आपले जीवन नदीशी जोडलेले असते. नद्या ह्या आपल्यासाठी केवळ पाण्याचा एक स्रोत एवढ्यापुरत्याच नसतात. नद्यांच्या काठी आपली संस्कृती बहराला आली. आपली शेती नद्यांच्या काठी फुलली. आपले अनेक देव नद्यांच्या काठी स्थिर झाले, त्यांना तीर्थक्षेत्राचे स्वरूप आले. नद्यांचे पाणी जसे शेतीला गेले तसेच उद्योगधंद्याकरता सुद्धा वापरले गेले. जिथे पाणी तिथे समृद्धी असे सूत्र जमले. मात्र औद्योगिकरण आणि शहरीकरण यातून निसर्गाचा असमतोल वाढला. नद्यांसंबंधी आपलेपणा होता तो कमी कमी होत गेला. ज्या दिवशी आपल्या दारात नळाचे पाणी आले त्या दिवशी आपला विहिरीशी, तळ्याशी, नदीशी संबंध तुटलाच. नदीशी भावनिक नातं जोडायची संधीही कमी झाली. महाराष्ट्रात तापी, गोदावरी, वैनगंगा, कृष्णा अशा नद्या वेगवेगळ्या भागात लोकांची तहान भागवत आहेत. कृष्णा नदी पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांना जास्ती जवळची. महाबळेश्वर येथे उगम पावते आणि छोट्या मोठ्या नद्यांचे पाणी आपल्यात सामावून घेत पुढे कर्नाटकातून तेलंगणा आणि तेलंगणातून आंध्र प्रदेशमध्ये जाऊन समुद्राला मिळते. अनेक मंदिरे अगदी उगमापासून तिच्या काठावर आहेत. दत्तप्रभूंची महत्त्वाची ठिकाणं कृष्णाकाठी आहेत. कृष्णा मोठी नदी झाली ती तिच्या उपनद्यांमुळे. श्रीकांत इंगळहळ्ळीकर हे एक सुप्रसिद्ध निसर्गप्रेमी आहेत. सह्याद्रीतल्या फुलांवर त्यांची पुस्तकं प्रसिद्ध आहेत. हे पर्यावरणाकरता काम करणारे व्यक्तिमत्व आहे.
माहितीपूर्ण लेखन आणि त्याचबरोबर सुंदर फोटो देण्याची त्यांची खासियत आहे. कृष्णा परिक्रमा हे पुस्तकही असेच सुंदर सजलेले पुस्तक आहे. त्याच्यात उपयुक्त नकाशेही आहेत. संग्रही ठेवण्यासारखं हे पुस्तक आहे. या पुस्तकात कृष्णा नदीच्या 108 उपनद्यांचा सचित्र ससंदर्भ परिचय आहे. या नद्यांची उगमस्थाने कुठे आहेत, त्या नद्या कृष्णा नदीला व उपनदीला कुठे येऊन मिळतात याचा तपशील आहे. यानंतर अनेक नद्यांच्या उगमस्थानाचे आणि संगमाचे फोटो दिलेले आहेत. शेवटी लेखक म्हणतात, नदीकाठच्या मंदिरांपेक्षा नदीबद्दलच्या जीर्ण झालेल्या श्रद्धेचा उद्धार करणे महत्त्वाचे आहे. तरच नद्या वाचतील, वाहतील. नदीला आईचे आणि राष्ट्रीय देवतेचे स्वरूप देणे हे आपल्या देशासाठी जगावेगळे, अभिमानाचे आणि गरजेचेही आहे. जलमय गतवैभव या धरणात बुडालेल्या मंदिरांची माहिती आहे. नदीवरचे जुने ब्रिटिशकालीन पूल यावरही एक प्रकरण आहे आणि त्यांची उत्कृष्ट छायाचित्रेही आहेत. शेवटी भौगोलिक वैशिष्ट्ये, जैवविविधता यांचा उहापोह आहे. शेवटचे प्रकरण नदीचे आरोग्य हे आहे. ह्यात प्रदूषणामुळे होणारे नुकसान, घनकचरा तसेच मुख्य प्रदूषक घटक म्हणजे प्रक्रिया न करता सोडलेले सांडपाणी, त्यामुळे उद्भवणारी जलपर्णी आणि वाढणारा विदेशी झाडझाडोरा, जंगलं तुटल्यामुळे उथळ होणाऱ्या नद्या, सगळीकडे बांधकाम, रस्ते, नवे रस्ते बांधण्याचे मनसुबे जाहीर होत आहेत. महामार्ग बांधत असताना पाण्याच्या वाहण्याच्या नैसर्गिक वाटाही बंद झाल्या आहेत. अशा निराश करणाऱ्या वातावरणात अशी पुस्तकं नक्कीच आशेचा किरण दाखवतात. हे पुस्तक वाचून नद्यांचे संवर्धन करावे, जतन करावे, किमान त्यात घाण तरी करू नये, ही आपली परिसंस्था अबाधित राहायला हवी असं वाटलं तरीही या पुस्तकाचा उद्देश साध्य झाला असं म्हणता येईल. धन्यवाद. यानंतर आपण आपल्या कथेकडे वळूयात. कथेचे शीर्षक आहे राम तेरी गंगा मैली. लेखिका डॉक्टर राजश्री राजगोंडा पाटील या शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर येथे राहतात. खिद्रापूर आणि जुगुळ भागात गेली 20 वर्षे प्रॅक्टिस करत आहेत. स्त्रियांच्या शारीरिक मानसिक व्याधींवर विशेष कार्य करतात. महिला सबलीकरणासाठी अनेक उपक्रम राबवित असतात. प्रबोधनपर व्याख्याने देत असतात. विविध वृत्तपत्रे, मासिके आणि दिवाळी अंकातून सातत्याने लेखन करतात.
ग्रंथसखी पुरस्कार, महिला जागृती पुरस्कार, वैद्यकीय सेवा पुरस्कार, नवसाहित्य पुरस्कार, श्रमशक्ती सामाजिक पुरस्कार तसेच संघर्ष नायिका पुरस्कार असे अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केले आहे. डॉक्टर राजश्री यांनी विपुल लेखन केलेले आहे आणि त्यांच्या साहित्यास देखील अनेक मानाचे पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. सुमनांजली हा चारोळी संग्रह, तिच्यातील ती कथाकंद हे कथासंग्रह, अजूनही ती जळत आहे कविता संग्रह, देहदंश कथासंग्रह, बोचऱ्या सुया आणि चांदणे उन्हात हसले डॉक्टर प्रकाश व मंदा आमटे यांच्या जीवनावरील कादंबरी, बालकथासंग्रह तसेच विनोदी कथासंग्रह असे विपुल लेखन त्यांचे आहे. राम तेरी गंगा मैली. जेमतेम 4.5 फूट उंची, काळी सावळी, नाक डोळे अप्रे, गोल चेहरा, डोळ्यात डोकावणारी गोगलगाय झाक, चेहरा एखाद्या शांत प्रवाहासारखा, मध्यम बांधा आणि पदर शालीनतेने लपेटलेली ती माझ्यासमोर उभी होती, काम द्या म्हणून. तिला आपादमस्तक न्याहाळत मी विचारले, नाव काय? गंगाबाई. एकदम खालच्या पट्टीतील भीत सावकाश दबलेलं उत्तर. आता हे स्लो मोशन कितपत काम करू शकणार हा विचार माझ्या मनात डोकावला. पण मनात म्हटलं, स्लो मोशन तर स्लो मोशन, तात्पुरते तर लोशन मिळतेय ना, चालवूया गाडी यावरच. माझ्या गरजेने सोयीस्कर समझोता केला. धुणी भांडी लोटझाड पुसणे जमेल ना? मी विचारले आणि कामाचे स्वरूप स्पष्ट केले. होय, जमल की, ती तत्परतेने म्हणाली. आणि आमचं जमलं. कामाचा उरक नव्हता, पण मला काही फरक पडत नव्हता. स्वच्छ नेटके काम होते. कलाकला करणाऱ्या बायकातली ती नव्हती. संतांना लाजवेल इतकी मृदू भाषा आणि हत्ती चाल दुडू दुडू. ही मिळमिळीत बाई सुरळीत काम करत होती मात्र. त्यामुळे लवकरच आमच्यात रुजू लागली. झाडाने हळूहळू मूळ पसरावे अगदी तशी. तिच्या दोन मुली कधीमधी तिच्यासोबत येत, मागे मागे फिरत असत. काहीतरी खायला दिले की रिबीनी बांधलेल्या वेण्या उडवत धूम ठोकत. एकदा भर टळटळीत दुपारी गंगाबाई अश्रू ढाळत बसलेली होती.
अगं काय झालं गंगा? मी अचानक आलेले पाहून ती दचकली, पण काहीच बोलली नाही. तेव्हा गॅलरीत शेंगा फोडणाऱ्या स्वयंपाक करणाऱ्या काकू म्हणाल्या, सासू, या मवाळ गंगेची सासू फार कजाग आहे, पिडते बिचारीला. मग नवऱ्याला सांगायचे माझा तोडगा. तो उन्हाळ रेडा जाग्यावर असल तर. काकूंची सणसणीत शिवी. म्हणजे कुठे असतो तो? आत्तापर्यंत मला त्याच्याबाबत काहीच माहिती नव्हते. कोठे असतो कोणालाच माहीत नाही. एकदा गेला की वर्षाने 2 वर्षाने कधीही उगवतो. ही माहिती पुरवून मला अस्वस्थ करून काकू किचनमध्ये निघून गेल्या. बर, मग आता कधी गेलाय? मी गंगालाच विचारले. झालं असतील 2 वर्ष. कुठं हाय काय माहीत नाही. ती फडकं बादलीत बुडवीत म्हणाली. अगं पण असं कसं? मी आश्चर्याने विचारलं. तेव्हा फडकं पिळत ती म्हणाली, तो नेहमी असाच जातो, मग केव्हा तरी मनात आलं तर वर्षा 2 वर्षांनी येतो. ती इतक्या सहजपणे सांगत होती जणू तो बाजारात जाऊन लगेच परत येत असावा. 2 मुली आणि आईचे लोढणे हिच्या गळ्यात बांधून हा खुशाल चेंडू फिरत होता. त्यामुळे गंगाबाईला हा खटाटोप करावा लागतोय. तर ती परत फरशी पुसण्याच्या कामात गुंतली, पण मी अजून तिच्यातच गुंतले होते. त्यामुळे मी तिला विचारले, इतक्या दिवसांनी घरी आल्यावर तू त्याला घरी का घेते ग? माझ्या या पोट तिडकी प्रश्नावर तिचे शांत उत्तर, ताई घर त्याचेच, तो केव्हा पण येणार केव्हा पण जाणार, आपण काय बोलणार? मनात म्हटलं, हो बाई, आता तुझ्यापुढे मी काय बोलणार? गंगाबाईचा गुंतावळा डोक्यातून काढून मी क्लिनिकला गेले. असेच दिवस जात होते. मध्ये मध्ये सासूच्या कुरापती कानावर यायच्या. मवाळ गंगाबाईची कजाग सासू तिला जीव नकोसा करून सोडायची. गंगाबाई स्वभावाप्रमाणे सर्व गिळायची. सपक चेहऱ्याने आला दिवस ढकलायची. आणि एक दिवस गंगाबाईचा तो म्लान चेहरा फुललेला दिसला. त्यावर चक्क झळाळी आली होती. गढूळ डोळे आनंदले होते. कधी नाही ते ओठांची मोहर खुलली होती आणि गालाचे उंचवटे हसत होते. तिच्यातील फरक माझ्या लगेच लक्षात आला, पण खूप बरेही वाटले. कसे असते ना, सतत जर गोंगाट असेल तर थोडी शांती किती समाधान देते, अथवा सतत हाणामाराच्या बातम्या ऐकून एखादी सुखद बातमी ऐकावी असे वाटते. तसेच झाले काहीसे.
नेहमीचा चेहरा बघून मला कंटाळा आला होता. मी चेष्टा केली, हां काय गंगाबाई, काय विशेष? त्यावर ती थोडी लाजली. चेहऱ्यावर कारंजे फुलवून तिचे उत्तर, ह्यानी येणार आहेत. काय? मी तीन ताड उडालेच. काहीतरी सुगंधाची अपेक्षा करावी आणि भस्कन कुचकट वास यावा तसे झाले. 3 वर्षांनी घरी येणाऱ्या नवऱ्यासाठी हिच्या चेहऱ्यावर त्रिगुणात्मक आनंद फुलला होता. 3 वर्षात ना चिठ्ठी, ना पत्ता, ना फोन, तरीही हिला कोण आनंद झाला होता. तक्रार नाराजी तर दूरच, तो येतोय तर आपल्यावरच उपकार आहेत असा आविर्भाव. सगळंच अजब, माझ्या डोक्याच्या पलीकडचं. त्याचा राग आणि गंगाबाईची कीव येऊन मी तिला म्हणाले, हा ग, मुळीच घरी घेऊ नकोस त्याला. त्यावर गंगाबाईंनी मलाच तत्वज्ञान सुनावले. काही झाले ते नवरा आहे बाईसाहेब. मी सुन्न. काही झाले तरी म्हणजे? ओ, वर्षानुवर्षे मनुस्मृतीतील डोक्यात फिट्ट कल्पनांच्या पत्नीचे हे उत्तर. याचा अर्थ इतकाच, नवऱ्याने काही आणि कोणताही गुन्हा केला, अन्याय केला तरी स्त्रीलाच इति कर्तव्य आहे, तिनेच त्याला माफ करायचे, अथवा तो अन्याय नाहीच, त्याचा तो अधिकारच आहे असे समजायचे. मी जास्ती गंगाबाईच्या नादाला न लागता तिच्या आनंदात सहभागी व्हायचे ठरवले. नाहीतरी तिचा असा चेहरा पाहणे, तो क्षणिक आहे हे माहीत असूनही माझ्यासाठी सुखवाहक होते. एक महिना गेला नवऱ्याच्या लाडाकोडात. इतक्या दिवसानंतर आल्यावर साहजिकच गोड बोलणे, काहीतरी थातूर मातूर आणून देणे, इतक्यावरच सर्वजणी खुश. कधीच काही नसावे, नेहमी अंधार असावा आणि छोटासा प्रकाशाचा कवडसा दिसावा तसाच काहीसा प्रकार. अर्थात तो कवडसा सुद्धा क्षणभरच. महिनाभर बऱ्यापैकी ताजा तवाना असलेला चेहरा एके दिवशी परत मूळ स्टेजला गेलेला दिसला. मनात पाल चुकचुकलीच आणि सत्य समजले. गावातील एका व्यक्तीला 30,000ला गंडा घालून पतिदेव परत भूमिगत झाले होते आणि पतिव्रता 2 दिवसांचे सुख उपभोगून परत प्रतीक्षा करणार, न संपणारी. मी तिला समजावले, अगं आता तरी शहाणी हो, त्याचा विषय डोक्यातून काढून टाक. त्यावर गंगाबाईचे मला सौम्य शब्दात पण झणझणीत उत्तर, जन्माचा जोडा असा कसा विसरता येतो? हो, त्याने जोड्याने हाणले तरी. अर्थात मी हे मनातच म्हणाले आणि गप्प बसले.
आणि तिची चूक तरी काय होते? जन्माचा जोडा विसरणे तितके सोपे नसतेच. स्त्रीच्या दृष्टीने तो सर्व काही असतो. आपले संपूर्ण समर्पण तिने दिलेले असतं. देवत्वाचे पद देऊनही राक्षसी कृत्य पतिदेवाच्या हातून होते ना, तेव्हा मन विषण्ण होते. गंगाबाईचे परत पहिले पाढे 55. नवस बोलणे, वाट पाहणे, संसार ओढणे सुरूच. मग काही दिवस जातात. काही दिवस नाही, तब्बल 1.5 वर्ष. 1.5 वर्षांनी परत स्वारीचे आगमन. परत गंगाबाईच्या चेहऱ्यावर झळाळी आणि माझ्या मनात धास्ती. त्याच्या आगमनाची वार्ता ऐकून माझ्या सांगण्याचा काही उपयोग नाही हे माहीत असूनही परत बजावते, अगं माझा अजिबात विश्वास नाही, परत त्याचा काहीतरी प्लॅन असणार म्हणून तो आलाय. पण गंगाबाई त्याची लाडीगोडी, मुलांना खाऊ पिऊ, एक दोन कपडा लत्ता याने इतकी मोहरून जाते की 1.5 वर्षाच्या वनवासाचे नामो निशाण तिच्या चेहऱ्यावर नसते. सगळं काही माफ. 8-15 दिवस मग आनंदी आनंद गडे, नंतर गंगाबाईचे रडे. आणि परत ॲटम बॉम्ब पडलाच. गंगाबाईच्या नवऱ्याने शेत विकायला काढले, जे आधीच गहाण होते, त्याच्यावर आधीच पैसे काढलेले होते. हा आता सरळ विक्रीच. मी परत गंगाबाईला सल्ला दिलाच. आम्ही दोघीही तेवढ्याच चिवट. मी सल्ला देणे सोडत नसे आणि ती माझे ऐकत नसे. तू आणि सासूबाई अजिबात सही देऊ नका असे बजावूनही कधीही एकमत न होणाऱ्या सासू आणि सुना एकत्र येऊन सही देणे हे सत्कर्म करून बसल्या होत्या. हे जेव्हा मला समजले तेव्हा तिच्याशी जास्ती बोललेच नाही. माझी नाराजी ओळखून गंगाबाई सांगू लागली, ताई आताशा ते खूप बदलले आहेत हो. अहो त्यांनी शेती उद्योगासाठीच विकली आहे. येणाऱ्या पैशात जीप घेणार आहेत आणि रोज भाड्यानं लावणार. मग आमचे दिवस पालटणार बघा. आता या भोळ्या गंगीला देवाने इतकी का भोळी आणि आशावादी बनवले असेल असा मला प्रश्न पडला. तो प्रश्न डोक्यातच ठेवून मी म्हणाले, हो का, अरे वा, बरं झालं, छान छान, मलाही फिरव हा तुझ्या जीपमधून. पैसे घेऊन जीप आणायला गेलेल्या गंगाबाईचा नवरा 8, 15, 20 दिवस, महिना झाला तरी पत्ता नाही.
जवळजवळ 2-3 महिने दाबून ठेवलेला प्रश्न एक दिवस बाहेर पडलाच माझ्या तोंडून. मग गंगाबाई, काय कुठे आहे जीप आणि तुझा तो लाडका हिरो? त्यावर आधीच सपकसार असलेले तोंड अमावास्येच्या चंद्रासारखे काळे कुट्ट पडले. डोळ्यात जीव आणून ती बोलली, काय करायचं ताई, आपलंच नशीब खोटं, त्याला कोण काय करणार? नशीब नशीब म्हणजे काय? आजपर्यंत कोणाला न उकललेले कोडे, दृश्य अदृश्य शक्ती, पाप पुण्याचा घडा, सटवीची लिखावट का आपल्याच नाकर्तेपणाला दिलेले गोंडस नाव? किती गोष्टी आपण नशिबावर सोडून बसणार? आपली पंचेंद्रिय शाबूत न ठेवता, डोक्याचा वापर न करता दैवाला दोष देणे तसे सोपे आहे ना? दैवाला दोष देत गंगाबाईचा गाडा तसाच पहिल्यासारखा, किंबहुना पहिल्यापेक्षाही अडखळत सुरू होता. नवऱ्याची प्रतीक्षा संपत नव्हती. आशा किती वेडी असते ना? उद्या चांगला येईल या वेड्या आशेने किती निराशेचे ढग मात करतात. आणि विशेष म्हणजे गंगाबाईची आशा फळालाही यायची. तो यायचा दीर्घ कालावधीनंतर, पण सुखाची एक सर आणि दुःखाचा पाऊस देऊन जायचा. 2.5 वर्षाच्या गॅपने परत तो दत्त म्हणून उभा आणि प्रेमाने भरलेल्या हृदयाने स्वागत करणारी गंगा. मला राहून राहून वाटायचे, ही बाई कोणत्या मातीची बनली आहे? क्षमाभाव हा चांगला गुण आहे, पण इतके क्षमाशील होणे स्वतःची आहुती नव्हे का? आहुती ही योग्य ठिकाणीच सत्कारणी लागते ना? देवापुढे बळी जाणाऱ्या बकरीला स्वतःची आहुती देऊन कोणते पुण्य लाभत असेल? मृत्यूचे? माझेच प्रश्न, पण मलाच उत्तरं सापडत नव्हती. गंगाबाईची बातमी ऐकून न राहून मी म्हणाले, अगं आता तरी सुधार जरा. का नाही विचार करत तू? तुझे सगळे आयुष्य वाट लागले वाट पाहण्यात. इतकेच नव्हे, पैसा, अडका, जमीन सगळं गेलं, तरी शहाणी होत नाहीस. मला भीती वाटते ग, एक दिवस तो तुलाच संपवेल. इतके दिवस बाहेर राहतो तसाच राहत असेल का तो? बघतेस ना तू पेशंट, सध्या रोग कसे फोफावतायत, किमान लांब तरी राहा त्याच्यापासून. माझे हे विचार, तेही इतक्या दूरदृष्टीचे, त्या अडाणी सहनशक्तीचा महामेरू गरीब गाईच्या पचनी कसे पडणार होते? आणि पडले तरी त्याचा उपयोग नव्हता. तो पती नावाचा देव थोडेच ऐकणार होता.
काही वेळेला आम्हा डॉक्टर लोकांना माहीत असतं रोग बरा होणार नाही, तरी आम्ही औषधी देतोच ना. सल्ल्याचे पण तसेच आहे, देताना समजत असते उपयोग नाही, पण आतील कळकळ गप्प बसू देत नाही. काहीतरी चुकीचे होते, खूप चुकीचे, हे खदखदत असते आणि सल्ला हा त्यावरचं मलम, दुसरं काय. दिवस जात होते. गंगाबाईचा संसार रथ विनाशाच्या पथावर घोडदौड करत होता. यावेळी साहेबांचा मुक्काम महिन्यापेक्षा जास्ती वाढला होता. भीती एकच होती, यावेळी हा काय पराक्रम गाजवणार? आणि त्याने तो गाजवलाच. त्याचा तो जन्मसिद्ध हक्कच होता जणू. एके दिवशी गंगा दबकत दबकत माझ्यासमोर उभी. डोळ्यात अगणित अगतिकता, लाचारी, निराशा यांचे संमिश्र भाव. तिच्या गच्च ओठातून कसे तरी शब्द बाहेर पडले. ती नेहमीच्या शांत गंभीर आवाजात बोलली, ताई, मी नोकरी सोडते. खरे तर माझ्यासाठी हे धक्कादायक होते, पण गंगाबाईची शांतता आता माझ्यातही उतरली होती कदाचित. इतकेच विचारले, का? तर उत्तर आले, नवरा नको म्हणतो, तो आता इथेच राहणार आहे. तो नसताना ज्या नोकरीने आधार दिला त्या नोकरीला ही बिनबुडाच्या नवऱ्यासाठी सोडत होती. मी तिला रोखण्याचा प्रयत्न केला, माझ्यासाठी नव्हे, तिच्यासाठी. पुढचा धोका सांगितला, पण पती आज्ञा शिरसावंद्य मानणारी गंगाबाई म्हणाली, ताई, नवरा सांगतो ते ऐकायलाच पाहिजे बाई माणसानं. हिची ही अशी उत्तरे मला अंतर्मुख करत वाटे, बापरे, आपणच काही चूक करतोय का? आपलेच तर विचार चुकीचे नाही आहेत ना? ती म्हणते ते खरे आहे, ऐकायला हवे, आदरही करायला हवा, पण केव्हा, कशाचा? आयुष्याची वाट लावणारा निर्णय पण बिनबोभाट स्वीकारायचाच का, केवळ नवरा आहे म्हणून? सगळे विचारचक्र तिथेच थांबवून मी तिला ठीक आहे म्हणाले, कारण मलाच आता या झंझटातून बाहेर पडायचे होते. फक्त बजावले, काही गरज पडली तर येत जा, भेटत जा. दिवस जात होते. कधी मुलींना दाखवायला, कधी स्वतःला ती क्लिनिकला यायची. इकडे कुठे कामासाठी आली तर भेटून जात होती. तिचा चेहराच सगळे काही सांगत होता. पहिली होती ती कळाही आता उरली नव्हती. 4 दिवस घरी ठेवून नवरा तिला आताशा दुसऱ्यांच्या शेतात पाठवत होता. मुली मोठ्या होत होत्या. हा काही न करता रिकाम टेकडा बसायचा. खाणाऱ्या तोंडात आणखी एकाची भर. घरही विकले गेले. गंगाबाई खंगत चालली होती.
काही काही लोकांच्या नशिबातील दुर्दैवाची मालिका संपतच नसते का? देव देव म्हणतात तो आहे तरी का, हा प्रश्न पडावा इतका हा दैवाचा फेरा फिरवतो. आयुष्याची दोर एका अनामिक शक्तीच्या हाती आहे आणि आपण एक खेळवले जाणारे कळसूत्रे बाहुले आहोत असेच वाटते. नाहीतर इतक्या सरळ मार्गी, गरीब, सहनशील बाईच्या नशिबी असले भोग आले असते का? एक दिवस बातमी आली, गंगाबाईचा नवरा खूप आजारी आहे. 2-3 महिने बेडवर पडून होता. गंगा इमाने इतबारे सेवा करत होती. गंगा नाव नदीचे, तिचे कामच का सर्व घाण पोटात घ्यायची आणि वाहत राहायचे विना तक्रार. जाताना सुद्धा तो सहजासहजी नाही गेला. आपला नवरेपणाचा हक्क बजावलाच. देणारे देत गेले, घेणाऱ्याचे हस्तही घेतले असेच काहीसे. अहो हात काय, याने तर तिलाच नेले आपल्यासोबत. जाताना तिला इतके छान गिफ्ट दिले ना, तिच्या संयमाचे, तिच्या समर्पणाचे, तिच्या सहनशक्तीचे बक्षीस तिला मिळाले. तो एड्स होऊन वारला होता आणि या पवित्र गंगेला मैली करून गेला होता. नरकातही तू बरोबर सेवेला हवीस याचसाठी कदाचित एक विषाणू तिच्या शरीरात सोडून गेला होता. मी विषण्ण झाले होते. मला गंगाबाईचे भविष्य नजरेसमोर दिसत होते. मी एक सावधगिरी म्हणून सल्ला दिला होता आणि खरंच तसंच अक्रीत घडलं होतं. माझ्या डोळ्यासमोर एक आयुष्य उद्ध्वस्त झाले होते आणि दुर्दैवाने मी त्याची साक्षीदार होते. गंगाबाई एके दिवशी माझ्याकडे आली. ती खूप आजारी होती. नागिणीचा विळखा शरीराला बसला होता. मला माहीत होते या नागिन मिठीतच हिचा अंत आहे. विषाणू फोफावला आहे. तिला औषधोपचार केले. त्याबरोबर नेहमीचा सल्ल्याचा डोस हा हवाच ना. मन कुठे गप्प बसू देते. मी तिला समजावून सांगितले, हल्ली खूप भारी औषधं आली आहेत, सरकारी दवाखान्यात फुकट मिळतात, आपण सुरू करूया, तू बरी होशील. आधीच तोंडातून शब्द बाहेर न पडणारी ती खोल आवाजात म्हणाली, ताई आता कशाचीही इच्छा राहिली नाही. यावर मी काही सांगणे म्हणजे व्यर्थच होतं, कारण आजपर्यंत तिने माझा एकही सल्ला ऐकला नव्हता वा तिची मजबुरी होती, जे काही होते ते होते. शेवटचा सल्लाही तिने धुडकावला. त्यानंतर 2 महिन्यात सगळं संपून गेलं. The end. Ganga इहलोक सोडून परलोकी गेली.
मी ईश्वरचरणी हीच प्रार्थना केली, या जगानंतर जर दुसरे कोणते जग खरंच असेल आणि परत तिथेही लोक भेटत असतील तर या गंगाबाईचा नवरा तिला तिथे तरी न भेटो, तिथे तरी ती शांतीने राहू देत, त्याच्यापासून दूर.